क्रिकेट विश्वामधून आहे. अवघ्या काही मिनिटांमध्येच IPLमध्ये महागड्या खेळाडूंचा रेकॉर्ड मोडला गेलाय. ऋषभ पंतवरती लखनौ सुपर जायंटनं 27 कोटींची बोली लावलेली आहे. 3 ते 4 संघाच्या शर्यतीमध्ये अखेरीस लखनौनं बाजी मारली आहे. ऋषभ पंतला IPL इतिहासातला सर्वात महागडा खेळाडू मानलं जात आहे. अवघ्या 27 कोटींची बोली त्याच्यासाठी लागलेली आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये ही बोली लागलेली आहे. त्यामुळे IPL मधल्या महागड्या खेळाडूंचे सगळे रेकॉर्ड ऋषभ पंतनं मोडलेले आहेत. लखनौ सुपर जायंटनं 27 कोटींची बोली त्याच्यासाठी लावलेली होती. यासोबतच श्रेयस अय्यरला सुद्धा पंजाब किंग्स या संघानं तब्बल 26 कोटी 75 लाख रुपये खर्च करून आपल्या संघामध्ये सहभागी करून घेतलेले आणि त्याच्यापेक्षाही जास्त बोली आता ऋषभ पंतसाठी लागलेली आहे. लखनौ सुपर जायंटनं 27 कोटींची बोली लावत त्याला आपल्या संघामध्ये घेतलेलं आहे. 3 ते 4 संघांच्या शर्यतीमध्ये लखनौनं बाजी मारलेली आहे. ऋषभ पंतला IPLच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी बोली लागलेली आहे. तब्बल 27 कोटींची बोली त्याच्यासाठी लागलेली आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये ऋषभ पंतसाठी 27 कोटींची बोली लागली, त्यामुळे त्याने सगळ्या महागड्या खेळाडूंचा रेकॉर्ड सुद्धा मोडलेला आहे. IPL संघाच्या शर्यतीमध्ये लखनौनं बाजी मारलेली आहे. याआधी श्रेयस अय्यरसाठी पंजाब किंग्सनं सुद्धा सर्वात मोठी बोली लावलेली होती. 26 कोटी 75 लाख रुपये खर्च केलेले आहेत त्याला आपल्या संघामध्ये सहभागी करून घेण्यासाठी. 2 कोटीवरून श्रेयस अय्यरची खरं तर बोली सुरू झालेली होती, 26 कोटी 75 लाखांपर्यंत पोहोचली आणि ही महत्त्वाची बातमी आता ऋषभ पंत संदर्भात.